मार्केटयार्ड चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा मनपा आयुक्तांच्याकडे सुपूर्त. नगर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण सोहळा येणाऱ्या 27 जुलैला होणार आहे. त्यापूर्वी मार्केटयार्ड चौकातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचा प्रेरणास्रोत असलेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा हा सन्मानाने बौद्ध धर्माच्या परंपरेनुसार विधिवत पूजा करून काढण्यात आला व तो अर्धाकृती पुतळा महापालिकेच्या आवारात बसवण्यात येणार असून अर्धाकृती पुतळा हा मनपा आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला. या अर्धाकृती पुतळ्याची मार्केटयार्ड चौकामध्ये स्थापना 10 नोव्हेंबर 1961 रोजी तत्कालीन समाज कल्याण मंत्री दादासाहेब रुपवते यांच्या शुभहस्ते करण्यात आले होते व आज रुपवते यांच्या स्मृतिदिनी हा पुतळा काढण्यात आला असून हा एक योगायोग असून यावेळी आंबेडकरी समाजातील सुरेश बनसोडे, मनपा अभियंता परिमल निकम, सुमेध गायकवाड, सुनील शेत्रे, अशोक गायकवाड, अजय साळवे, सुनील शिंदे, विजयराव भांबळ, किरण दाभाडे, संजय जगताप, नाथा लाट, विशाल कांबळे, अमित काळे, दीपक अमृत, कौशल गायकवाड, विशाल भिंगारदिवे, नितीन कसबेकर, रोहित आव्हाड, योगेश साठे, सुजित गंगाळे, सागर ठोकळ, समीर भिंगारदिवे, गौतमी भिंगारदिवे, अण्णासाहेब गायकवाड तसेच दया गजभिये, अंकुश मोहिते, निखिल सूर्यवंशी, शनेश्वर पवार, जीवन कांबळे, Popat Jadhav, DR Jadhav, LB Jadhav, Lakhan Sarode, Bunty Shirsat, Sujan Bhingardive, नगरसेवक राहुल कांबळे, सागर विधाते, ऋषी विधाते, ओम भिंगारदिवे, विलास साठे सर, सचिन शेलार, सिद्धांत कांबळे, सिद्धांत गायकवाड, शांतवन साळवे, महेश भोसले, दीपक पाटोळे, रवींद्र कांबळे, येसुदास वाघमारे, बाबा कदम, नितीन खंडारे, नवीन भिंगारदिवे, हरीश आल्हाट आदींसह भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
आज सर्व आंबेडकरी चळवळीच्या वतीने, समाजाच्या वतीने जो वर्षानुवर्षे असलेला एक चार पिढ्यांपासून ज्याची संगती आमच्या आंबेडकरी चळवळीचं, समाजाचं, बांधवांचं एक भावनिक नातं जुडलं होतं, तो आज अर्धाकृती पुतळा आज सर्वांच्या साक्षीने आम्ही तो काढलेला आहे आणि तो अहमदनगर महानगरपालिकेच्या आवारामध्ये आता सर्वांच्या वतीने जाणार आहे. तत्पूर्वी समितीचे सर्व सदस्य, महानगरपालिकेचे अभियंता आयुष्यमान परिमलजी निकम साहेब व सर्व सदस्य, महानगरपालिका व पूर्णाकृती पुतळा समिती यांच्या वतीने जी युद्ध पातळीवर जे आपले 27 जुलै होणाऱ्या अनावरणाचा जो कार्यक्रम आहे, त्याचा पूर्णपणे आम्ही सर्वांनी पाहणी केली. काम एकदम चांगल्या पद्धतीचं आहे आणि कार्यक्रमही मोठ्या थाटामाटात साजरा होणार आहे. तरी सर्वांना विनंती की आंबेडकरी चळवळीचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नेते तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष म्हणून आमदार संग्राम भैया जगताप साहेब यांच्या माध्यमातून हा जो मोठा कार्यक्रम होणार आहे, सर्व भीमसैनिकांनी, माता भगिनींनी, समाज बांधवांनी आणि अहमदनगर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील तमाम भीमसैनिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. कार्यक्रम हा ऐतिहासिक होणार आहे, कारण बाबासाहेबांचा ऐतिहासिक पुतळा हा अहमदनगर शहरामध्ये दिल्लीच्या सर्वोच्च न्यायालयानंतर अहमदनगर, अहिल्यानगर शहरामध्ये पहिल्यांदा होणार आहे. त्यामुळे या कार्यक्रमाचा सर्व भीमसैनिकांनी उपस्थित राहून आनंद घ्यावा अशी सर्व पुतळा समितीच्या वतीने आपल्याला विनंती करण्यात येते. जय भीम.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.